तर रामकृष्ण हरी. आता जी आमची सकाळ झालेली आहे या ठिकाणी. आता जर तुम्ही पाहत असाल तर आम्ही सकाळी उठून मस्त आंघोळ वगैरे काय करून, टँकरला आंघोळ झाली आमची. आणि आता या ठिकाणी आमचे सर्व काही आमची जी राहुटी असते, म्हणजे त्याला पाल म्हणतात, ते आत्ताच पाडलेली आहे पाटलांनी आणि शिंदे साहेबांनी मिळून.
पाल पाडलेला
आणि आता या ठिकाणी त्यांची सुंडी चालू आहे. पाल वगैरे त्यांनी सर्व आम्ही येण्याच्या अगोदरच या ठिकाणी मारून ठेवतात, परंतु आल्यानंतर सकाळी झोपल्यानंतर आपापल्या आतरून व पाल पाडून गोळा करून ठेवणे जाग्यावर, तेच त्यांनी नेऊन गाडीत लोड करतात. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर या ठिकाणी सुंदर अशी पालाचं नियोजन आमचं रोजचं असतं. तर इकडं तुम्ही पाहू शकता, आमचे शिवाजीराव शिंदे RD साहेबाची तब्येत अतिशय म्हणजे अतिशय आज खराब झालेली आहे. तुम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून ओळखू शकता, या तब्येत खूपच वीक झालेली आहे. थोडी गोळी बिस्किट दिलेला आहे. रणजित भाई टणटणीत आहेत, कारण काल गाडीत बसून आल्यात, आज चालायचं आहे त्यांना बी. पाटलाचं काम पाटील आमचे प्रामाणिकपणे करत आहेत. मस्त आता राहुटे पाडल्यात, आता मस्तपैकी घडी मारून ठेवतात, येणारे घेऊन जातात. इकडे त्या ठिकाणी सोनार मामाला पाहत असाल तर ते बी सोडत आहेत. आमच्या महिलाचं काय नाही, आराम असते मस्त, खाणं चालणं आंघोळ करून निवांत फ्रेश ओके. तर त्या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर आमचं नाश्त्याचं नियोजन चालू आहे. नाश्ता करून आता आम्ही इथून नीट पुढच्या दिशेला जाणार आहोत. पुढे कुठं मुक्काम आहे पाटलाला फिक्स माहीत राहते, कोणची तर वाडी आहे. आणि मुक्काम कुठं आहे भाऊ? पुढे मुक्काम कुठं आहे? बरड नाही, दुसरी वाडी आहे. ओ पाटील, मुक्काम कुठं आहे आजचा आपला? तरडगाव. तरडगावच्या डोंगरावर हाय मुक्काम. अतिशय बघण्यासारखं लोकेशन, एकदम नंबर एकचं लोकेशन आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन राहुट्या मारून राहिलं तर आम्हाला असं वाटतं आम्ही कुठं तर मस्त फिरायला आलो काय की. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. तर तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर एवढं झालं की आमचं काम संपलं. आता इथून पुढे काम त्या राहुटीवाल्याचं आहे, तेच त्यांनी येतात, घेऊन जातात, मारतात. फक्त सकाळी राहुटी काढून ठेवणे. राहुटी म्हणजे काय तर एक 15 ते 16 माणसाला झोपा येणारी विशेष अशी जागा, वॉटरप्रूफ असते. अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी काम झालेलं आहे आणि प्रामाणिकपणानं आमच्या पाटील साहेबांनी त्या ठिकाणी काम पार पाडलेलं आहे. पाटील, झालं का राहुटी पाडणं?
ओके.
ओके. आता
इसरडीची पाल पाडली, मोहल्ला गावाला मुक्काम.
आज वार शुक्रवार.
आज वार शुक्रवार आहे.
आजचा मुक्काम तरडगाव येथे आहे.
तरडगाव येथे आहे. खडी मशीन मळवाडी.
हा, राईट.
तरड तरड तरड.
तरडगाव या ठिकाणी, धुमळवाडी फाटा.
धुमळवाडी, फाटा. खडी मशीन केंद्रावर आहे.
नंबर एक लोकेशन या ठिकाणी आहे. आणि हो का, चला आमच्या बालू अंकल तर्फे नंबर एक असं नाश्त्याचं नियोजन झालेलं आहे.
अशा रीतीनं
उपमा रेडी बिसलेरीची बॉटल.
उपमा आलेला आहे. आणि आता नाश्त्याची तयारी करत आहे.
हा, करत आहे. तर असं नाश्ता करून
आणि अशा रीतीने आरडे साहेब, आरडे साहेब घ्या.
आरडी साहेबाला घेतला. आरडी साहेब थोडे बालू अंकल नाश्त्याचे गेले. आता मस्तपैकी नाश्ता करून आम्ही इथून डायरेक्ट कुर्डवाडी या ठिकाणी जाणार आहोत. तर चला मित्रांनो, रामकृष्ण हरी, भेटू नक्कीच. रामकृष्ण हरी म्हणा.
पुढच्या वेळेस भेटू.
रामकृष्ण हरी म्हणा.
हरी हरी.
हा.